ती तीन राज्यामध्ये जाऊन आलेली आहे, तेलंगणा, बिहार आणि मध्य प्रदेश. आणि दोन राज्यामध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये काही सूचना केलेल्या आहेत, त्यामध्ये उत्तर प्रदेश आणि छत्तीसगड. तर आजच्या बैठकीमध्ये छत्तीसगड आणि उत्तर प्रदेशला जाण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि या समितीने एक ऑगस्ट पूर्वी या दोन्ही राज्यामध्ये जाऊन त्यांचा अहवाल सरकारकडे देणे असं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. धनगर समाज के रिजर्वेशन के बारे में सुधाकर शिंदे इनके नेतृत्व में एक समिति गठित हुई है. ये समिति तीन राज्यों में जाकर आई है, उसमें बिहार, तेलंगाना और मध्य प्रदेश, और दो राज्यों में जाना तय हुआ है, तो उसमें उत्तर प्रदेश और छत्तीसगढ़. तो एक अगस्त के पहले इन दोनों राज्यों का दौरा करके धनगर समाज के रिजर्वेशन के बारे में अहवाल राज्य सरकार को देना पड़ेगा, ऐसा इस बैठक में तय हुआ है, हुआ है. और जो धनगर समाज को आदिवासी जमात की योजना है वो पूरे उसका भी आढावा इस मीटिंग में अब ले लिया है.
झालं का रे?
एवढंच मी सांगितलं, फक्त शिंदे समितीला एक महिने बाकी
बाकी काही सांगितलं, तेवढं सांगितलंय.
सांग.
रोल सर, चौंडी या ठिकाणी एकंदरीत उपोषण होणार होतं आणि सरकारने एकंदरीत या संदर्भात शिष्टमंडळाला भेटीसाठी बोलवलं होतं. काय चर्चा झालेली आहे बैठकीमध्ये, तोडगा निघालेला आहे?
धनगर समाजाच्या प्रमुख मागण्याच्या बाबतीमध्ये आज माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेत एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा आणि अतिशय सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. कारण पूर्वीच या ठिकाणी या समाजाच्या मागणीच्या बाबतीत आपण शिंदे समिती यांची नेमणूक करण्यात आलेली होती. खरं थोडा उशीर झालेला आहे. तीन राज्याचा त्यांनी दौरा केलेला आहे. अजून नवीन एक दोन राज्याचा दौरा करावा असं समितीमार्फत त्यांच्या सुचवण्यात आलेलं आहे धनगर समाजाच्या माध्यमातून. आणि म्हणून तीस जुलैपर्यंत हा सगळा दौरा पूर्ण करून, ही सगळी चौकशी पूर्ण करून त्या समितीचा अहवाल हा तीस जुलैपर्यंत त्या ठिकाणी द्यावा आणि त्यानंतर या सर्व अहवालावर राज्य शासन त्या ठिकाणी कारवाई करेल.
एकंदरीत समाधान झालेलं आहे का? आता उपोषणकर्ते जे आहेत ते उपोषणाला बसणार आहेत की त्यांचा पवित्रा कायम आहे?
यशवंत सेना असेल, आमचे पडळकर असतील, राम शिंदे असतील, प्रकाशजी शेंडगे, हे सर्वजण त्या बैठकीला उपस्थित होते. आणि या चर्चेनंतर त्याच्या अनेकही दुसऱ्याही मागण्या होत्या, काही मागच्या बैठकीमध्ये ठरलेल्या होत्या, त्याचं इम्प्लिमेंटेशनला थोडा उशीर झालेला होता, त्या लागू झालेल्या नव्हत्या आणि म्हणून त्याही तात्काळ लागू कराव्यात आणि या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना सूचना माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि तीस जुलैपर्यंत या समितीचा अहवाल येऊन त्या ठिकाणी त्याच्यावर कार्यवाही तात्काळ करावी अशी जी मागणी होती ती आता मान्य करण्यात आलेली आहे. त्यामुळे मला वाटतं की आता उपोषण करते या ठिकाणी येतीलच, यशवंत सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब वगैरे सगळे आहेत ते या ठिकाणी येतील, ते सांगतील आपल्याला. पण उपोषण सध्या त्यांनी स्थगित केलेलं आहे.
सर, राष्ट्रवादी कांग्रेस के सर राष्ट्रवादी कांग्रेस के जयंत पाटिल sir sir Hindi sir Hindi sir Hindi में राष्ट्रवादी कांग्रेस सर हिंदी में सर, बैठक में सर, राष्ट्रवादी कांग्रेस के जयंत पाटिल है, वो कह रहे हैं कि बजट जो कल है पेश होने वाला है, कल के बजट में ये चांद सूरज कुछ भी लाने की बात कर सकते हैं, कोई भी लोग लुभावन वादे करेंगे, सरकार के पास पैसा ही नहीं.
मंदार राहुल स्मारकात स्मारकात.
आज की इकोनॉमिक सर्वे में भी वही दिखाई देता.
जयंत पाटिल कह रहे हैं कि नीचे चांद सूरज भी लाएंगे, चुनाव के पहले का ये सत्र है. मुझे लगता है ये कुछ बजट आने के पहले से कैसी बातें कर सकते हैं. बजट तो होने दो, उसके बाद में आप टीका टिप्पणी करो. उसके पहले ही आप कहेंगे चांद सूरज लाने वाले हैं, समुद्र इधर से उधर लाने वाले हैं, ये लाने वाले हैं, वो लाने वाले हैं. मुझे लगता है कि ये बातों में कोई मतलब मतलब नहीं है. बजट होने के बाद, बजट देखने के बाद, उसको आप उसका मतलब देखने के बाद ही उसके ऊपर आप टीका टिप्पणी कीजिए.
दूसरा ये कि आज हम लिफ्ट में देखना है कि देवेंद्र फडणवीस और उद्धव ठाकरे एक साथ जब नजर आए तो फिर बातें चली कहीं पुराने सत्ताईस साल पुराने दोस्त एक साथ तो नहीं मिलने वाले.
भाऊ, मराठीत पाहिजे होतं. जयंत पाटील जे बोलतायत,
नहीं नहीं मुझे लगता है ऐसा कुछ नहीं है, ये सब एक संजोग की बातें हैं. देवेंद्र जी लिफ्ट में लिफ्ट के लिए खड़े थे ऊपर विधान परिषद में जाने के लिए, उद्धव जी भी उसी वक्त वहां पर आए, तो एक साथ में वो गए हैं. इसके इसमें कोई अलग राजनीतिक कोई बात हो ही नहीं सकती.
आघाड़ी में सीएम पद को लेकर घमासान मचा है.
हाँ
महाविकास आघाड़ी में सीएम पद का चेहरा कौन होगा, इसको
तिन्ही काँग्रेस,
हाँ,
लेकर घमासान मचा है.
राष्ट्रवादी,
संजय राउत कह रहे, उद्धव ठाकरे होंगे, जयंत पाटिल कह रहे कि आला नेता डिसाइड करेंगे.
अब उद्धव ठाकरे जी के लिए तो उन्होंने कहा था पंतप्रधान भी हो गए, ऐसा संजय राउत जी ने कहा था. अभी वहां उनको मौका नहीं मिला तो शायद सीएम के लिए भी बात कर रहे होंगे. अभी उनका अंदरूनी मामला है, वो वो तय करेंगे क्या है क्या नहीं. आ, मैं इसके ऊपर कोई टीका टिप्पणी नहीं करूंगा.
भाऊ भाऊ मराठीमध्ये मराठीमध्ये पाहिजे.
भाऊ भाऊ मराठीत ओवेसीनी जय पॅलेस्टाईन जे खासदारकीची शपथ घेताना जय पॅलेस्टाईन असं म्हटलं होतं, त्याच्या विरोधात आता अनेक नेते आणि माजी खासदार जे ते त्यांची खासदारकी रद्द करा म्हणून पत्र लिहिताना पाहायला मिळालं.
नाही, केलीच पाहिजे. मला वाटतं ज्या पद्धतीने ओवेसी त्या ठिकाणी बोलतायत, अगदी राष्ट्रद्रोहाप्रमाणेच त्या ठिकाणी ते काम करतायत, मला असं वाटतंय. गोष्ट आपण त्या अशाच देत आहेत आणि म्हणून मला वाटतं की ज्या खासदारांनी मागणी केलेली आहे ती अतिशय योग्य आहे, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्यांना तर मी म्हणतो की त्यांना सस्पेंडच केलं पाहिजे त्या ठिकाणी.
महायुतीमुळे महायुतीच्या काळात महायुतीच्या काळामध्ये महाराष्ट्र मागे पडला असा आरोप जयंत पाटील यांनी आता केलाय आर्थिक सर्वेक्षण अहवाल आल्यानंतर.
आता त्यांनी सगळी आकडेवारी बघावी, अडीच वर्षामध्ये आम्ही काय काय विकासाची कामं केली, किती नवीन प्रोजेक्ट सुरू केलेत, रखडलेले प्रोजेक्ट किती सुरू केलेले आहेत, हे त्यांनी बघावं. आणि अख्खा महाराष्ट्रही बघतोय. मला वाटतं नुसतं बोलण्यामुळे एक होणार नाहीये. आकडेवारी त्या ठिकाणी सांगते की गेल्या अडीच वर्षामध्ये आम्ही काय काय कामं करतोय, महाराष्ट्र किती गतीने पुढे जातोय आणि देशही आपण बघा मोदींच्या नेतृत्वामध्ये किती पुढे चाललेला आहे. आणि म्हणून नुसत्या आरोप करायचे विरोधक आहे म्हणून त्या गोष्टींना काही अर्थ नाही. अडीच वर्ष आपली सत्ता होती, आपणही त्या ठिकाणी आपले मुख्यमंत्री होते ठाकरे साहेब, उद्धवजी, त्यावेळेला आपण काय केलं? आपण काहीच केलं नाही. अडीच वर्षामध्ये आपण घराची पायरी ओलांडली नाही आणि ते आम्हाला काय दोषारोप देत आहेत? आपण अडीच वर्षामध्ये काय केलं आणि या अडीच वर्षामध्ये काय केलं हे एकदा तपासून बघा.
पण त्यांच्याकडून मुख्यमंत्री पदावर दावा केला जातोय. उबाठा गट असेल, काँग्रेसकडूनही आपला मुख्यमंत्री होईल असं विश्वजित कदम म्हणतायत, राष्ट्रवादी सुद्धा म्हणतात की वरिष्ठ ठरवतील मुख्यमंत्री होणार. रेस लागलेली आहे, महायुतीचा चेहरा कोण असेल मुख्यमंत्रीचा मात्र?
नाही, आता बघा, हे तर आमच्याकडे आम्ही तर कोणी दावा करत नाहीये, हा होईल का तो होईल का तो होईल. आमच्याकडे तिन्ही पक्ष मिळून ठरवतील. वरती आमचे हायकमांड आहेत, पक्षश्रेष्ठी आहेत दिल्लीला, ते त्या संदर्भामध्ये बोलतील, ते ठरवतील. पण आम्ही आता असं भानगडी करत नाहीये. उद्धव ठाकरे होतील का काँग्रेसचा होईल का त्या शरद पवार गटांचा होईल, आमच्यामध्ये असे कुठलेही वाद नाहीये. आमच्यामध्ये सगळ्यामध्ये एकमत आहे. आम्ही निवडणुका एकमताने एक दिलाने लढवणार आहोत आणि त्यानंतर जो निर्णय एकत्रितपणे होईल त्यावर ते ठरेल.
लाडका भाऊ योजना आणा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी काही वेळापूर्वीच केली आहे. लाडकी बहीण योजना आणली, आता लाडका भाऊ देखील आणा, भेदभाव करू नका असं त्यांनी म्हटलं.
आता बघू, आमचं सरकार आहे, त्या बाबतीमध्ये आम्ही निर्णय करू. आमचे मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, सरकार आहे, ते या बाबतीमध्ये विचार करतील.
महायुतीचं शेवटचं अधिवेशन आहे असं विरोधकांचं.
आता त्यांना काही म्हणू द्या. लोकसभेच्या वेळेला तेच वेळेला संजय राऊत अगदी उद्धवजींना पंतप्रधान करण्यासाठी बाशिंग बांधून बसलेले होते. त्यांना काय, त्यांचं काम विरोध करणं आहे, बोलणं आहे, त्यांना म्हणू द्या कोणाचं शेवटचं आहे काय ते त्या मतदाराच त्या ठिकाणी सांगतील. मला काय कोणी कोणाला चॉकलेट दिलं
चंद्रकांत दादांनी आज उद्धव ठाकरेंना चॉकलेट दिलेलं होतं.
मग खाल्ले की नाही त्यांनी? हा
त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला गाजर दाखवू नका.
हा चांगलं आहे ना. बघा, मला वाटतं आम्ही जरी विरोधात असलो सार्वजनिक ठिकाणी मी काही म्हणजे जे बोलायला नको ते मी बोलतो, ते बोलायला नको, पण आम्ही एकत्रित आल्यावर एकमेकाला चॉकलेट दिलं पाहिजे. फक्त गाजर देऊ नका. ठीक आहे, त्यांना आवडेल कोणता ब्रँड आहे ते आम्हाला सांगा, आम्ही तो देऊ त्यांना.